आणि जाता जाता एकच वाक्य सांगून जातो. माझ्या गुरुवर्य निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराजांवर आज जे फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला जे आज बोललं जातं, खरं सांगू का, इंदोरीकर महाराज हे कोणाला कळलेच नाहीत. अरे इंदोरीकर महाराज म्हणजे सामान्य नाहीये. अरे तमाशाकडे समाज जाणारा, कीर्तनाकडे जर वळवणारा व्यक्तिमत्व असेल ते म्हणजे गुरुवर्य इंदोरीकर महाराज. इंदोरीकर महाराज म्हणजे गोर गरीब मुलींचे लग्न लावणारे इंदोरीकर महाराज. अरे कितीतरी अनाथ मुलं सांभाळणारे गुरुवर्य इंदोरीकर महाराज. कोरोनामध्ये धावून जाणारे इंदोरीकर महाराज. आज पूरग्रस्तांना मदत करणारे इंदोरीकर महाराज. आणि त्यांनी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा केला तर आज महाराजांना इतकं बोललं जातं का? कोण्या बापानं मुलीचा साखरपुडा करू नये? महाराजांचं वाक्य आहे, अरे कर्ज काढून साखरपुडा करू नका, कर्ज काढून मुलींचे लग्न करू नका, हे महाराजांचं वाक्य आहे. पण त्याला उलट फिरवायलेत लोक.